किल्ले लळींगवर शहराचे पालकमंत्री घेणार चाय पे चर्चा. दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन बैठक पार पडली. यावेळी लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट संचलित किल्ले लळिंग संवर्धन समिती धुळे यांच्या वतीने लळिंग किल्ल्याच्या उर्वरित पायऱ्या व विकास कामासंदर्भात निवेदन देण्यात आले. लळिंग किल्ल्याचे रखडलेले उर्वरित कामे लवकर पूर्ण करावे अशी मागणी किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या वतीने करण्यात आली. यावेळी नामदार पालकमंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले की धुळे शहराचे वैभव असलेले किल्ले लळिंग हे जुने वैभव टिकवीत लळिंग किल्ल्याचे काम सुरू करू व येत्या पंधरा दिवसात मी स्वतः आणि स्थानिक आमदारांना घेऊन किल्ले लळिंगवर विकास कामे संदर्भात लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट संचलित किल्ले लळिंग संवर्धन समितीसोबत चाय पे चर्चा करण्यासाठी लळिंगवर येऊ असे सांगितले. यावेळी उपस्थित किल्ले लळिंग संवर्धन समितीचे अध्यक्ष प्रशांत खेमनार, उपाध्यक्ष दीपक मराठे, सचिव महेश बागुल, सहसचिव कुणाल पवार, खजिनदार संदीप परदेशी, सहखजिनदार लखन शिंदे, प्रसिद्धी प्रमुख राकेश वाघ, तुषार पवार व लळिंगेश्वर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष संदीप पाटोळे, उपाध्यक्ष राजेंद्र चौधरी, सचिव भटू वाघ, सदस्य राहुल सूर्यवंशी, बबलू पाटील, खुशाल माळी, गोकुळ देवरे, तुषार गवडी, कमलेश गोसावी, योगेश बोरसे, राकेश देवकर, भीमरत्न सोनवणे, ऋषिकेश जोशी, लिलेश पाटील तसेच मार्गदर्शक दिनेश वाघ, अण्णा कणसे व शिवप्रेमी गडप्रेमी उपस्थित होते. डॉक्टर सुनील पवार, NazarBaaz News.